हे फार दुःख, फार मोठे सगळे लोक परेशान मध्ये लेकरं बाळ त्या जमिनीवर उदरनिर्वाह करत गेले तर त्याचं आज सगळं तरी बी सरकार जे बोलले ते सुद्धा द्यायला तयार नाही. आणि तोंडानं बोलले ती पहिली मोजणी याने कॅन्सल करून दुसरी घातली का घातली त्याचं उत्तर पाहिजे आम्हाला. सगळ्या शेतकऱ्याला उत्तर.
ते आपल्याला मार्गदर्शन करतील. रोशन पाटील आणि मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. मी रोशन गावकर मामांना विनंती करतो की त्यांनी आमचा हा जालना नांदेड समृद्धी महामार्ग केला आहे, हा वीस फूट उंचीवर रस्ता आहे, याचा शेतकऱ्याला काहीच फायदा नाही. उलट त्या शेता या शेतात ते त्या शेतात पा जाणारा नैसर्गिक प्रवाह सगळे बंद होत चाललेत आणि चाळीस चाळीस पन्नास पन्नास एकर शेत पावसाळ्यामध्ये दुसऱ्या शेतकऱ्याचं तिथं चार कोटी पाच कोटी सहा कोटीचा एकराचा भाव आहे, तर आम्हाला चार लाख रुपये रेडीचा दराप्रमाणे आणि रेडीचा दर मागील कोरोना काळापासून पाच सहा वर्षापासून वाढलेला नाही तो. तर याच्याबद्दल मुख्यमंत्र्याकडे कलेक्टरकडे अहवाल दिला, अहवालावर मुख्यमंत्र्यांना.
मागणी की आमच्या जमिनीला मो- मुआवजा जे रेटशीर आम्हाला जे पाहिजे तेवढा मा- द्यावं आणि आमच्या शेतात यावं. काही काही चुका झाल्या त्याच्या, ते चुका त्याने दुरुस्ती करून घ्यावं. की आमचं एकच म्हणणं आहे की बा, जे साईडला जे रोड जातो, सर्व्हिस रोड ज्याला म्हणतात, ते दहा फुटाचा म्हणतात. दहा फुटामध्ये बैलगाडी जात नाही. आमचे ऊसाचे ट्रॅक्टर ट्रक कसे जाणार न्यावं लागते आम्हाला. तर दुसरा फायदा आम्हाला त्या रोडचा आम्हाला आम्हाला वरी जाता येत नाही. आमची काही बैलगाडी जाणार नाही, आमचा काही ट्रॅक्टर जाणार नाही. त्या रोडचा आम्हाला काही उपयोग होणार नाही. नाही द्या मला, आम्हाला अधिकार, आमचं ट्रॅक्टर, आमचं रोड, आमची बैलगाडी त्या रोडला जाऊ द्या म्हणून. मग तुमच्या मनासारखं काय करायचं करा म्हणून. पण जाऊ देत नाही ते आम्हाला तसं. आम्हाला त्याच्यावर वापरायची परवानगी नाही. पण आता जायचं कसं? आणि आता ते रोड झाला आमच्या शेतामध्ये सतरा फूट उंच, सतरा ते वीस फूट उंच. त्या वीस फुटातून पाणी जे जायचं आमच्या शेतातलं, आता बघा, पाणी आले एका साईडला थांबणार आणि मग आमची दोन एकर जमीन त्याच्यात पुन्हा बुजून जाणार. दोन एकर रोड मध्ये गेली, दोन एकर पाण्याखाली गेली. मग राहिली काय आमची? आता काय खाऊ आम्ही मग बाकीचं? त्या पाण्याची व्यवस्था लावा. जे ड्रेनेज द्यायचे आहात, ड्रेनेज जागोजाग काढून देणं. पहिले म्हणजे पाचशे मीटर एक डग ठेवतो आम्ही, काय की ठेवतो. आता म्हणतात हजार फुटा ठेवा, काय की ठेवा. मग आता पाचशे मीटर सुद्धा जात नाही. पाचशे मीटर म्हणजे दीड हजार फूट झालं. एका एकाचं वावर ते आमचं वावर दोनशे फूट लांबी रुंदी आमची, आणि आम्हाला दीड हजार डग आमच्या काय कामाचा आहे? आमच्या आमच्या शेतातलं पाणी आमच्या इथूनच गेलं पाहिजे. असं प्रत्येक ठिकाणी ज्याच्या त्याच्या शेतामध्ये एक एक ड्रेन ठेवून पाण्याची व्यवस्था लावावी. आणि जे मोहम्मदला आमचे दासराव आंबडे सगळे अ, वारंवार सांगतात की बा त्याने जे अभ्यास केलाय त्याचा काय फार चुकीचा नाही, योग्य ते बोलतात. त्याच्याप्रमाणे त्याला मुआवजा आम्हाला मिळायला पाहिजे. सगळ्या शेतकऱ्याची तीच फार मोठी मागणी नाही. आणि आम्ही आमची कळकळीची नाही विनंती आहे, आमच्या लेकराबरोबर शासनानं नांगर फिरू नये, आमच्या लेकराबरोबर अन्न पाण्याला लावा, आमची हीच विनंती.